तर मी आज जाऊन आले पुण्यातील London La. तुम्ही सुद्धा जा बघा. तर मी तुम्हाला दाखवते की मी आज कुठे आली होती. तर कोंढवा पुणे कात्रजला इथे मोठा असं लंडनसारखा शो करण्यात आलेला आहे. तर मला मी इंस्टाग्रामवरती बघितलं होतं आणि माझी खूप इच्छा होती इथे जाण्याची, तर मी इथे आली. मग मी माझे फोटोज काढले. बरेच लोक फोटोज काढत होते. खूप सुंदर त्यांनी बनवलं होतं, खरंच खूप बघण्यासारखं होतं. मला खरंच खूप आवडलं, खूप सुंदर होतं ते. म्हणजे तुम्ही जर पुण्यामध्ये असतील तर खरोखर हे बघण्यासारखं आहे, खूप सुंदर आहे. बघू शकता तुम्ही की त्यांनी कशा पद्धतीने असं म्हणजे लंडनचा देखावा केलेला आहे. सगळं जसं लंडनमध्ये आहे. म्हणजे मला असं वाटलं की खरोखर मी London La गेले की काय. म्हणजे त्यांनी अगदी हुबेहूब लंडनचा ब्रिज सगळं त्यांनी तयार केलेलं आहे. मी आत्ता संध्याकाळी गेले होते, संध्याकाळी सात वाजता. तर मला बघण्यासारखं, तर तुम्ही पण बघा किती सुंदर आहे. मला खूप छान म्हणजे एवढं आवडलं ना की मी तिथे भरपूर फोटोज काढले. त्यानंतर मी अशी खाली उतरली, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जसं आहे London La, तर तिथेही मी मस्तपैकी व्हिडिओज काढत होती माझे आणि खूप सुंदर होतं. म्हणजे मला खूप आवडलं की असंही असतं म्हणजे सुंदर, नाही का. तुम्ही पण जाऊन. मी माझे फोटोज काढत होती, व्हिडिओज काढत होती. म्हणजे मला प्रचंड आवडलं म्हणजे खरोखर. आणि मला फिरायला खूप आवडतं, त्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी नवीन काही वाटलं की मी जात असते फिरायला. आणि तुम्ही पण बघा की कसं वाटलं. तुम्ही कमेंट करून मला सांगा की कसं आहे, सुंदर आहे की नाही, कसं छान आहे की नाही. तर मला आवडलं तर तुम्ही जा. मी मस्त फोटोज काढत होते तिथे, म्हणजे डिझनीसारखे मिकी माऊस होता, त्याच्यानंतर मेरी होती आणि मस्त मग मी खूप खुश होते ॲक्च्युली तिथे गेल्यानंतर. मला एवढं आवडलं ना, मला एवढं सुंदर वाटलं ना ते की मी काय सांगू तुम्हाला, की मी एवढे म्हणजे ना खूपच सुंदर होतं, म्हणजे मला फार आवडलं. त्याच्यानंतर मी एक गेली दुसऱ्या ठिकाणी, तिथेही बघण्यासारखं होतं. बघा तुम्ही किती खूप लोकं होते आलेली तिथे बघण्या बघायला. म्हणजे त्यांनी फार सुंदर असा देखावा केला होता की त्यानंतर हे बघितल्यानंतर तिथे पुढे जत्रा होती. जसं आपल्या जत्रेमध्ये सगळं मिळतं, म्हणजे शोभेच्या वस्तू, प त्याच्यानंतर आपल्या सगळ्या कॉस्मेटिकच्या वस्तू त्याही तिथे होतं. खायला प्यायला पण सगळं होतं तिथे. त्यानंतर तुम्ही पुढे बघा, गेम्स होते, लहान मुलांचे पाळणे होते, सगळं म्हणजे खूप खूप छान होतं. आणि इथे संध्याकाळी जाण्यासारखंच आहे. संध्याकाळीच जा सात वाजता किंवा सहा वाजता, उजेडामध्ये तुम्हाला नाही एवढं हे होणार, पण तुम्ही स संध्याकाळी सात वाजता जर पोचलात ना तर ब बऱ्यापैकी अंधार झालेला असतो. अंधारामध्ये कसं सगळ्या व्हिडिओ तुम्ही सगळे गेम्स खेळू शकतात. खूप तिथे म्हणजे खूप फार खेळू शकता. म्हणजे थोडीशी मी शॉपिंग पण.